श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मृग नक्षत्र सायंकाळी दत्तांचा जन्म झाला. दत्तक्षेत्रांमध्ये हा दिवस खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा केले जातात. जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ हा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होत आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही 15 डिसेंबरला रविवारी 2:31 होणार आहे. दत्त जयंती ही 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर ह्या 2 दिवस असणार आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दत्त मंदिरांमध्ये आकर्षक सजावट देखील बघायला मिळत असते. त्याचबरोबर दत्तांचा पाळणा सजून मोठ्या उत्सवात भजन कीर्तन केले जातं. सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह सुद्धा होत असतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला आहे. म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या असतात. वास्तुशास्त्रांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी केले जाणारे सांगितले जातात. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्याला कुत्र्यालाही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून जो शत्रू तुमच्या समोर आहे तर तो तुमच्या समोर लोटांगण घालेल, जन्मोजन्मीचे दारिद्र्य संपेल, तुमच्या मनातील इच्छापूर्ती होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला मिळतो, आशीर्वाद त्यांचा आपल्याला प्राप्त होतो, प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. आणि तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर त्या फोटोमध्ये एक गाय आणि 4 कुत्रे आहे आणि हा फोटो आपल्याला दिसत असतो, कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे. त्यामध्ये असणारे 4 जे कुत्रे आहेत तर ते 4 वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे 4 वेद हे आहेत. दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेला औदुंबर वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असतात. दत्तांच्या खांद्याला एक झोळी असते, तिचा भावार्थ याप्रमाणे आहे की झोळी हे मधुमक्षिकेचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवतात, तसे दत्त घरोघरी जाऊन झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे.
कमंडलू आणि दंड ह्या वस्तू संन्यासाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्या त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्यांचे एक धन आहे. त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये त्रिशूलही आपल्याला दिसतो. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूल आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूल या एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूलावर शृंग आणि वस्त्र आढळतात आणि याच कारणाने शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. त्याचबरोबर दत्तांना 6 हात आहेत आणि 3 डोके आहेत. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव ह्या 3 देवतांचा अवतार आणि एकत्र रूप मानले जाते, त्यामुळे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. भागवत पुराण, मार्कंडेय पुराण आणि ब्रह्मांड पुराण यासारख्या ग्रंथांमध्ये त्यांना परब्रह्म सर्वोच्च अस्तित्वाचे प्रकटीकरण मानले जाते. परंतु त्यांचा जन्म उत्पत्तीबद्दल कथा मजकुरानुसार भिन्न आहे. हिंदू धर्मातील वेदांत योग परंपरेच्या ग्रंथाप्रमाणे अनेक उपनिषदे त्यांना समर्पित आहेत. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या ग्रंथांपैकी एक असलेले अवधूत गीता हे दत्तात्रेयांना समर्पित आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण दत्तगुरूंची जी माहिती आहे तर ती बघितलेली आहे. दत्तगुरू हे त्यांचं निवासस्थान श्री क्षेत्र गाणगापूर, माहूर, पांचाळेश्वर या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येतं. त्यांचे वडील हे अत्री ऋषी आहेत, त्यांची आई ही अनुसया आहे, पत्नी ही अनघालक्ष्मी आहे आणि त्यांचे अनेक नावे आहेत. त्यामध्ये दत्त, अवधूत, गुरुदेव, श्रीपाद, दिगंबर, योगीराज, परब्रह्म हे त्यांचे नावे आहेत. त्याचबरोबर त्यांचे अनेक अवतार आहेत. त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ या अवतारेच्या अनेक मुख्य देवता आहेत, त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यांचा जो मंत्र आहे तर तो दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त अशा पद्धतीने हे जे मंत्र आहे तर त्यांचे आहे. त्यांची तीर्थक्षेत्रे औदुंबर, नसोबाची वाडी, पिठापूर, गाणगापूर, माहूर, गिरनार पर्वत हे जे त्यांचे मुख्य तीर्थक्षेत्र आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण जी माहिती आहे तर ती बघितलेली आहे. आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या धर्मग्रंथांमध्ये वेदांना किती महत्त्व दिलं जातं. तर दत्तगुरूंच्या सोबत जे 4 कुत्रे असतात तर ते यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे 4 ते वेद आहेत. आणि त्यामुळेच आपण जर दत्त जयंतीच्या दिवशी जर कुत्र्यांची सेवा केली, त्यांना काही वस्तू जर खाऊ घातल्या तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होऊ शकतात. बघा, आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात पण अनेक अडचणींमुळे त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत. मग तुमची नोकरी संबंधीची असेल, कर्जमुक्ती असेल, लग्नाच्या संबंधीची असेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधीच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीमध्ये आपल्याला अनेक अडथळे येत असतात. तर ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या तिथींना म्हणजेच आता रविवारी दत्त जयंती आहे, तर दत्त जयंतीच्या दिवशी जे पृथ्वी तलावरती दत्ततत्व असतं तर ते अनेक प्रतीने सक्रिय असतं. त्यामुळेच आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी हे जे चार वेद आहेत तर त्यांचं पुण्य आपल्याला मिळावं, आपल्या जीवनातील सुद्धा सर्व त्रास संपावे, जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये आहे, ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या जीवनामध्ये आहे तर त्याही सर्व संपून जाव्या. यासाठी आपल्याला कुत्र्याची सेवा करायची आहे, गायीची सेवा करायची आहे, जेणेकरून सर्व जो त्रास आहे आपला तर तो संपून जाईल आणि श्री गुरुदेव दत्तांची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. तर आता कुत्र्याला कोणत्या वस्तू आपल्याला खाऊ घालायच्या आहेत तर काय करायचं आहे, रविवारी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे आणि दिवसभरामध्ये जमेल त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं तर ते मळून घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये मीठ अजिबात टाकू नका, फक्त तुम्हाला थोडीशी हळद त्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर मध जे असतं तर ते मध आपल्याला त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर यापासनं पीठ मळून झालं की चपाती याची तयार करून घ्यायची आहे, व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे. चपाती एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायची, त्यावरती परत तुम्हाला थोडंसं मध जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. मध टाकलं की त्यानंतर हा जो नैवेद्य आहे सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे आणि नैवेद्य देवघरामध्ये अर्पण केला की त्यानंतर तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती उचलायची आहे आणि उचलून तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रा असेल तर त्या कुत्र्याजवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हा जो नैवेद्य आहे तर त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं आपल्या मनामध्ये पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्याही आपल्या मनामध्ये तुम्हाला बोलत राहायचं आहे. कुत्रा हा कोणताही असला, कोणत्याही कलरचा असला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये जरी कुत्रा तुम्ही पाळलेला असेल तर तिथे देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर तिथे हा जो मंत्र आहे तर तो झाल्यानंतर थोडंसं पाणी त्यानंतर कुत्र्याला त्या पिण्यासाठी आवर्जून द्यायचं आहे. त्यावेळेसच आपला जो पूर्ण उपाय आहे तर तो पूर्ण मानला जातो. पाणी तुम्ही 1 ते 2 थेंब त्याच्या तोंडावरती जरी टाकलं, तो जर पित नसेल तरीही चालेल, ते पाणी त्याच्या तोंडामध्ये जाईलच. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जीवनातील सर्व शत्रू संपेल, दारिद्र्य संपेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.